जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2025च्या अनुषंगाने जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया आणि इतर ज्या काही बाबी असेल त्या संदर्भात जी काही अपडेट आहे तर ती अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी आपण पोहोचवत असतो. तर सध्याच्या घडीला जी काही शिक्षक भरती 2025ची सध्याची स्थिती नेमकी काय आहे आणि त्याच्यामध्ये बघा जी काही वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी आपल्यासाठी सर्वात महत्त्वाची बघा असणार आहे. कारण शिक्षक पदभरतीच्या अनुषंगाने जी काही 100% पदभरती संदर्भात पूर्ण क्षमतेने जी काही शिक्षक भरती करण्याच्या अनुषंगाने जो प्रस्ताव होता तर तो प्रस्ताव देखील सध्या ह्या ठिकाणी बघा देण्यात आला आहे आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त जी काही वेकेन्सी असेल तर ती वेकेन्सी येणं देखील गरजेचं आहे. आता ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त म्हणजे या ठिकाणी पहिली ते 12वी पर्यंत जे काही वेकेन्सी येतात पवित्र पोर्टलला, त्याच्यामध्ये जिल्हा परिषद असेल, मनपा असेल, नपा असेल, खाजगी अनुदानित ज्या काही संस्था आहे त्याच्यामध्ये मोठमोठ्याला ज्या काही संस्था आहे तर त्यांच्या देखील वेकेन्सी आपल्याला जास्तीत जास्त येणं त्यासाठी जे काही पाठपुरावा असेल तर तो करणे देखील गरजेचं आहे. तसंच बघा आपल्याला माहिती आहे की मागच्या 15-20 वर्षापासून जे काही विशेष शिक्षक भरतीच्या अनुषंगाने उमेदवार वाट बघत आहे, त्याच्यामध्ये क्रीडा शिक्षक असेल, कला शिक्षक असेल, कार्यानुभव शिक्षक असेल किंवा मग ह्या ठिकाणी ICT संदर्भात शिक्षक, त्यानंतर संगीत संदर्भात जे काही शिक्षक आहे, असे जे काही विशेष शिक्षक आहेत तर त्या विशेष शिक्षकांची देखील पदभरती पवित्र पोर्टल मार्फत सध्या बघा होण्याच्या अनुषंगाने सध्या बघा या ठिकाणी जो काही निर्णय आहे तर तो निर्णय देखील झालेला आहे आणि त्याच्यामध्ये वेकेन्सी जी आहे तर ती वेकेन्सी सध्या आपापल्या परीने जास्तीत जास्त कशी बघा या ठिकाणी येता येईल पवित्र पोर्टल मार्फत, तर त्यासाठी प्रयत्न देखील सुरू झालेले आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून शिक्षक भरती तसेच जे काही विशेष पद भरतीच्या अनुषंगाने जे काही विशेष शिक्षक आहे तर त्यांची देखील अपडेट ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की जे काही विशेष शिक्षक आहे तर त्या विशेष शिक्षकाच्या अनुषंगाने या ठिकाणी एक जो काही 15 मार्च 2024चा जो शासन निर्णय आहे तर ह्याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाचे जे काही स्टेटमेंट आहे ते तुम्हाला दाखवतो. आता हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा 15 मार्च 2024चा महत्त्वाचा जो काही शासन निर्णय आहे तर तो शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता. याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 अनुषंगाने सर्व व्यवस्थापनाच्या स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी, त्यानंतर शासकीय अनुदानित, अंशतः अनुदानित इत्यादी सर्व नवीन शाळा सुरू करणे, वर्ग जोडणे, त्या अनुषंगाने शाळामधील रचनात्मक बदल या ठिकाणी करणे आणि संच मान्यता सुधारित निकष विहित करण्याबाबत अशा पद्धतीचा हा शासन निर्णय होता. आता ह्याच्यामध्ये बरेचसे जे काही मजकूर आहे तर ते मजकूर सध्या बघा इथं नमूद करण्यात आले. त्याच्यामध्ये महत्त्वाचं या ठिकाणी जे काही निकष आहे प्राथमिक शाळेसंदर्भात जे शिक्षकांचे किती पदासाठी जे काही सध्या बघा या ठिकाणी विद्यार्थी संख्या अपेक्षित असते, म्हणजे जी काही पटसंख्या त्याच्यावरती शिक्षकांची जी काही पदं असेल तर ती इथं मंजूर होणार आहे. आता याच्यामध्ये सध्या जे रेग्युलर शिक्षक असतात, मुख्याध्यापक असतात, त्याच्यामध्ये माध्यमिकचे असेल, प्राथमिकचे असेल, तर त्यानुसार या ठिकाणी ह्या जी काही सध्या बघा विद्यार्थ्यांची पटसंख्या आहे त्याच्यानुसार इथं पद मंजूर होणार आहे. आता ह्याच्यामध्ये विशेष शिक्षकांची देखील सध्या जो काही क्रायटेरिया आहे तर तो देखील इथं देण्यात आला आहे. आता आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला विशेष शिक्षकाच्या जो काही क्रायटेरिया आहे नेमकं कशी पदं मंजूर होणार तर त्या अनुषंगाने बघा सांगितलं होतं, तरी देखील इथं एकदा बघूया. तर पहिली ते दहावीचं जर शाळा असेल तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची जी संख्या इथं बघा देण्यात आली, त्याच्यामध्ये विशेष शिक्षकामध्ये क्रीडाचं शिक्षक आहे, कला किंवा संगीत आहे, त्यानंतर कार्यानुभव किंवा ICT अशा पद्धतीचे विशेष शिक्षकांची इथं उल्लेख करण्यात आलाय. मग आता जर समजा पहिलं जे प्राधान्याने पद आहे तर ते क्रीडाचं पद इथं देण्यात आलंय. आता पहिली ते दहावीची जर शाळा असेल तर त्याच्यामध्ये 251 ते 500 पर्यंत जर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या असेल त्या ठिकाणी एक पद जे आहे तर ते क्रीडाचं मंजूर होणार, बरोबर. आणि इतर जे काही असेल कला, संगीत किंवा कार्यानुभव ICT हे निरंक असणार आहे, कारण तिथे 500 पर्यंत विद्यार्थी त्या ठिकाणी असणार आहे. म्हणजे एकूण टोटल विशेष पद एकच मंजूर होणार. जर ह्या ठिकाणी पुढचे कला, संगीत किंवा कार्यानुभव ICT पद जर मंजूर व्हायची असेल तर त्याच्यासाठी किती पट पाहिजे, तर 501 ते 750 एवढा जर पट असेल तर त्या ठिकाणी एक पद जे आहे तर ते क्रीडाचं तिथं बघा निर्माण होणार, दुसरं जे पद आहे ते कला किंवा संगीतचं असणार, त्यानंतर तिसरं पद जे आहे ते कार्यानुभव किंवा ICT असे विशेष शिक्षकाची 3 पदं मंजूर होणार. परंतु किती पाहिजे विद्यार्थी, तर 501 ते 750. तर अशा पद्धतीचे जे काही निकष आहे तर ते निकष बघा इथं ठेवण्यात आले. आता आपल्याला माहिती आहे की बऱ्याचशा जे काही सध्या शाळा आहे तर त्या शाळेमध्ये पटसंख्या जी आहे तर ती कमी जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे जशी पट असेल त्या पद्धतीने ह्या ठिकाणी पदं जी आहे तर ती सध्या मंजूर होणार आहे. आता काही ठिकाणी फक्त 8वी ते 10वीची जी काही शाळा असेल तर त्या ठिकाणी देखील बघा इथं सध्या जी काही विद्यार्थ्यांची संख्या देण्यात आली, ज्या ठिकाणी फक्त 8वी 10वी पर्यंत असेल तर त्या ठिकाणी 151 ते 500 जर असेल पटसंख्या तर तिथं फक्त एक पद जे आहे तर ते क्रीडाचं मंजूर होणार, बाकीचे आहे तर ते निरंक दाखवण्यात आले. त्यानंतर पुढचे पद जर मंजूर व्हायचे असेल तर 501 ते 750, बरोबर. म्हणजे इथं जो निकष आहे तर तो इथं 501 ते 750 होतं, इथं पण तोच आहे 501 ते 750 एवढं जर असेल तर एक पद क्रीडा, एक जे असेल तर कला संगीत आणि एक पद असेल ते ह्या ठिकाणी कार्यानुभव ICT अशा पद्धतीची जी काही पदं आहे तर ती पदं सध्या बघा ह्या निकषानुसार मंजूर होणार आहे. आता ही तर सध्या बघा क्रायटेरिया जो आहे तर तो सध्या इथं देण्यात आला आहे. तर त्याच्यानुसार इथं सांगितलेलं आहे की जी काही पदं आहे तर ती पदं या ठिकाणी कला असेल, संगीत शिक्षक असेल, कार्यानुभव शिक्षक असेल इत्यादी विशेष शिक्षकांची जी काही नियुक्तीसाठी त्या त्या विषयावर पूर्ण वेळ जो काही कार्यभार असेल तर तो सध्या बघा इथं करण्यात येणार आहे. आणि त्या अनुषंगाने हे जे काही संपूर्ण जी पदं आहे तर ती पदं इथं मंजूर होऊन संपूर्ण जी काही पवित्र पोर्टल मार्फत सध्या बघा या ठिकाणी भरली जाणार आहे. आता याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे विशेष शिक्षकाची पदे राज्याच्या एकूण पायाभूत पदाच्या मर्यादेत मंजूर केली जातील अशा पद्धतीने देखील ह्याच्यामध्ये स्टेटमेंट आहे. म्हणजे इथं जे काही प्रश्न होता तुमचा की विशेष शिक्षकांची पदं पवित्र पोर्टल मार्फत सध्या भरली जाणार आहे किंवा नाही, तर त्याच्यानुसार बघा या ठिकाणी ह्या GR मध्ये स्पष्ट नमूद आहे की जे काही पदं आहे तर ती पदं सध्या भरली जाणार. तसंच एक महत्त्वाचा जो काही शासन निर्णय आहे तो देखील तुम्हाला दाखवतो आणि जी काही पाठपुरावा सध्या जास्त वेकेन्सी येण्यासाठी सुरू आहे ते देखील तुम्हाला पुढे बघा या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती इथं दिली जाईल. तर ह्याच्यामध्ये आता जो काही लेटेस्ट GR आहे तो म्हणजे ह्या ठिकाणी 2025चा हा महत्त्वाचा लेटेस्ट GR बघा या ठिकाणी देण्यात आला आहे. आता ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की जहा 21 ऑगस्ट 2025चा हा लेटेस्ट जो काही शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा GR आहे, बरोबर. याच्यामध्ये काय म्हटलंय, केंद्रीय प्राथमिक शाळा केंद्र केंद्र प्रमुख या व्यवस्थेची पुनर्रचना करण्यात मान्यता देण्याबाबत. तर ह्या GR मध्ये देखील महत्त्वाचं या ठिकाणी जे काही विशेष शिक्षक आहे तर त्या शिक्षकांची पदं संदर्भात पदभरतीमध्ये सध्या बघा या ठिकाणी कशा पद्धतीने येणार तर त्याचं इथं नमूद करण्यात आलं आहे. त्याच्यामध्ये बरेचसे जे काही 4860 जे आहे तर ते केंद्रीय प्राथमिक शाळा निर्माण करण्याचा जो काही प्रस्ताव आहे तर तो प्रस्ताव बघा इथं देण्यात आला होता आणि ह्याला जी काही मंजुरी असेल तर ती मंजुरी इथं सध्या बघा पुढे त्या पद्धतीने मिळालेली आपल्याला पाहायला मिळते. आता ह्याच्यामध्ये जर बघितलं तर हे संपूर्ण महाराष्ट्राचं इथं देण्यात आलं आहे. आता त्या ठिकाणी जे काही समूह साधन केंद्र शाळा जी असेल तर त्या ठिकाणी विशेष शिक्षक आहे तर त्या शिक्षकाचं देखील इथं सध्या बघा जो काही उल्लेख आहे तर तो उल्लेख करण्यात आला आहे. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर संपूर्ण जी काही महाराष्ट्रात नेमके किती सध्या समूह साधन ह्या ठिकाणी शाळा असणार आहे, कुठे असणार आहे, तर त्यांची लिस्ट देखील इथं देण्यात आली. उदाहरणार्थ इथे जिल्ह्याचं नाव आहे, तालुका असेल, बरोबर, शाळेचं नाव असेल, इथं नाव वगैरे संपूर्ण इथं देण्यात आलंय. तर आपापल्या पद्धतीने आपल्या जिल्ह्यामध्ये नेमकी कुठं सध्या बघा या ठिकाणी समूह संदर्भात जे काही इथं GR नुसार देण्यात आलेली शाळा आहे तर ती तुम्ही एकदा बघू शकता. तर ह्याच्यामध्ये एक महत्त्वाचं स्टेटमेंट देण्यात आले, ते स्टेटमेंट तुम्हाला दाखवतो जेणेकरून तुमचं लक्षात येईल की जी काही विशेष शिक्षक पदं आहे तर ती पदं देखील या ठिकाणी भरली जाणार आहे. आता ह्याच्यामध्ये बराचसा मोठा हा शासन निर्णय आहे. तर ह्याच्यात एक स्टेटमेंट सध्या बघा देण्यात आले की जे विशेष शिक्षक आहे तर ते विशेष शिक्षक पूर्ण क्षमतेने बघा या ठिकाणी भरले जातील. आता इथे जो काही 16 नंबरचा एक मुद्दा देण्यात आलाय त्याच्यामध्ये समूह साधन केंद्र स्तरावर नवीन राष्ट्रीय जे काही शैक्षणिक धोरणांतर्गत कला क्रीडा शिक्षकांची नियुक्ती करण्यात येणार आहे अशा पद्धतीचं इथं स्टेटमेंट देण्यात आलंय. म्हणजे ज्या काही 4000 प्लस ज्या काही सध्या या ठिकाणी समूह साधन केंद्र जे असेल तर त्या ठिकाणी कला क्रीडा जे काही शिक्षक असेल तर त्यांची नियुक्ती इथं करण्यात येणार आहे आणि केंद्रातील सर्व शाळांसाठी त्यांच्या कामाचे जे काही काटोकर नियोजन असेल तर त्याची अंमलबजावणी इथं केली जाणार आहे. अशा पद्धतीचं इथं एक स्टेटमेंट सध्या बघा देण्यात आलं आहे. तर सध्या जी काही कला क्रीडा किंवा जे विशेष शिक्षक आहे तर त्यांची पदं इथं येतील. आता ही पदं जास्तीत जास्त येण्यासाठी जो पाठपुरावा आहे तर तो देखील सध्या बघा महत्त्वाचा आहे आणि तो पाठपुरावा देखील सध्या सुरू झालेला आहे. त्याच्यामध्ये बघा या ठिकाणी जी काही विशेष शिक्षकांची पदं आहे तर ती पदं जास्तीत जास्त क्षमतेने येण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी जी काही महाराष्ट्र राज्य युवा शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघ आहे तर त्यांच्या वतीने निवेदने जे आहे तर ते निवेदने देखील इथं देण्यात आले. आता हे 6/11/2025चं निवेदन आहे. ते निवेदन बघा अशा पद्धतीने प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे काही मान्य शिक्षण अधिकारी असेल प्राथमिक माध्यमिक तर त्यांना अशा पद्धतीने निवेदने दिले जात आहे. आता हे साताऱ्याला दिलं होतं, त्यानंतर जे काही विविध जिल्हा परिषद आहे त्या ठिकाणी देखील निवेदने देण्यात आले. त्याच्यामध्ये बघा इथं विषय जो आहे तर तो संच मान्यतेनुसार विशेष शारीरिक शिक्षण जे आहे शिक्षक, त्यानंतर क्रीडा ही पदे पूर्ण क्षमतेने भरण्याबाबत, म्हणजे जी काही विशेष शिक्षकांची पदं आहे तर ती पूर्ण क्षमतेने या ठिकाणी भरण्याच्या अनुषंगाने निवेदने देखील देण्यात आले. कारण मागच्या अनेक वर्षापासून विशेष शिक्षकांची पदं सध्या बघा भरली गेली नाही, त्या अनुषंगाने इथं देण्यात आले. आता आपण जे काही मागे तुम्हाला GR दाखवले त्याच्यामधला हा एक शालेय शिक्षण विभागाचा बघा संदर्भ देण्यात आला. GR आहे 15 मार्चचा जो तुम्हाला दाखवला. त्यानंतर दुसरा जो आहे तो शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय 21 ऑगस्ट 2025चा मुद्दा क्रमांक आपण 16 देखील दाखवला, 5.4 देखील तुम्हाला दाखवलं. त्यानंतर हे जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे आणि राज्य क्रीडा धोरण 2022 असे इथं संदर्भ घेण्यात आले. आता ह्याच्यानुसार इथं बघा काय म्हटलेलं आहे की जे काही वरील विषयानुसार अनुसरून आपणास विनंती करण्यात येते की TET 2025चा निकाल जाहीर झाला असून सरकारने केलेली राष्ट्रीय नवीन शैक्षणिक धोरण 2020 महाराष्ट्रात लागू झालेली आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण प्रकरण क्रमांक 7 मध्ये शारीरिक शिक्षण शिक्षक जो आहे क्रीडा नियुक्ती ही जिल्हा परिषद केंद्र शाळेवर करण्यात यावी अशा सूचना दिलेल्या आहेत. तसेच 15 मार्च 2024च्या शासन निर्णयावर सुद्धा केंद्र शाळेवर क्रीडा शिक्षक उपलब्ध करून देण्यात येईल असे नमूद आहे. 12 ऑगस्ट जो काही शासन GR आहे 16 नंबरच्या मुद्द्यामध्ये देखील स्पष्ट सूचना आहे. याशिवाय 250 विद्यार्थ्यांमागे एक जो काही शारीरिक शिक्षक व 15 मार्च शासन निर्णयानुसार जिल्हा परिषदमध्ये माध्यमिक शाळासाठी नियुक्त केले जाईल असे नमूद आहे, असं म्हटलेलं आहे. तरी कृपया आपण या निवेदनाद्वारे सविनय सादर करतो की गेल्या 20 वर्षापासून जिल्हा परिषद, मनपा, शासकीय आश्रमशाळा, समाज कल्याण विभागातील आश्रमशाळा किंवा शाळा येथे शारीरिक शिक्षण शिक्षकाची पदभरती झालेली नाही. त्यामुळे अनेक BPEd असेल आणि MPEd असेल असे झालेले उमेदवार बेरोजगार आहेत. तर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी या पदाची भरती होणे आवश्यक आहे. अशा पद्धतीने जे काही सध्या बघा इथं निवेदन आहे तर ते निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आता हे संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जे काही जिल्हा परिषद आहे तर त्या ठिकाणी बघा दिलं जात आहे. म्हणजे पुढील जी काही पदं असेल तर ती पदांची या ठिकाणी जी काही संच मान्यता वगैरे असेल तर ती देखील या ठिकाणी लवकरात लवकर होऊ शकते. आणि जे सध्या निवेदनाद्वारे जो पाठपुरावा असेल तर तो पाठपुरावा देखील इथं सुरू झाला आहे. म्हणजे या ठिकाणी पूर्ण क्षमतेने जी काही पदं आहेत तर ती पदं इथं भरली गेली पाहिजे. त्या अनुषंगाने बघा सध्या तरी ही प्रक्रिया सुरू आहे. तर सध्या लवकरात लवकर जे काही पवित्र पोर्टल registration असेल तर ते देखील सुरू होणार आहे. तर सध्या आपापल्या पद्धतीने ज्या ज्या प्रक्रिया आहेत तर त्या प्रक्रिया सध्या इथं करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर इतर जी काही पदं असेल तर ती पदं देखील सध्या जास्तीत जास्त येण्यासाठी प्रयत्न जो आहे तर तो सुरू आहे, जेणेकरून शिक्षक भरती 2025 मध्ये जास्तीत जास्त पदांची भरती हो. तर त्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची बघा अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील तुम्ही जॉईन करू शकतात. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली. या संदर्भात काही तुमच्या कमेंट असतील कमेंट नक्की करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.